आणि दुर्दैव असं की जे आता मराठ्यांच्या विरुद्ध कोर्टात दोन हजार चौदा पासून केसेस लढतात, युथ फॉर इक्वलिटी वगैरे, उच्च भ्रू लोक सगळे, म्हणजे त्याच्यात गुजराती असतील, मारवाडी असतील, ब्राह्मण असतील, असे अनेक आहेत, किंवा उत्तरेतले ब्राह्मण पण त्याच्यात आहेत शुक्लासारखे. ह्या लोकांनी आतापर्यंत विरोध केलेला नाहीये त्या अठरा टक्क्याला एकानेही चकार शब्दाने. जेव्हा आम्हाला तो जी आर सापडला दोन हजार पंधरा मध्ये संशोधन करताना, तेव्हा तो पुढे आणला आम्ही. तोपर्यंत कोणाला त्याचं गम्य पण नव्हतं, मराठा समाजात त्याची कधी चर्चाही झाली नव्हती. परंतु तेवढे ते आरक्षण चालू राहिलं त्या जी आरच्या भरोश्यावर. आणि सरकारने दोन हजार एकचा कायदा बनवला, महाराष्ट्र रिझर्वेशन ऍक्ट. त्या दोन हजार एकचा कायदा चारला लागू झाला, म्हणून त्याला दोन हजार चारचा कायदा असं म्हणतात. त्याच्यामध्ये सगळा तो जी आर आहे, त्याच्या आधाराने सगळं पर्सेंटेज त्याच्यामध्ये घालून घेतलं. म्हणजे आता जी आर ला तेवढं महत्व नाहीये, तो रद्द करण्याचा काही विषय येत नाही, कारण तो तीस वर्षापूर्वीचा आहे. आता हा कायदा रद्द करण्याची गरज आहे, कारण कायद्यातच ते पर्सेंटेज घालून घेतलेले. तसाच कायदा शिक्षणा खाजगी शिक्षणाच्या नावाखाली दोन हजार सहाला करण्यात आला, महाराष्ट्र रिझर्वेशन ऍक्ट आणि शिक्षण संस्थांमधल्या आरक्षणासाठी.